त्याची काय बद्दलची काही कल्पना नाही. पक्षामध्ये येणाऱ्यांचं स्वागत असतं, कारण का आजपर्यंत आलेल्या पक्षामध्ये आलेल्या लोकांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे. तर काय पक्ष वाढत असताना कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर दुसरीकडून येत असतील तर त्यांना पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याप्रमाणे आमचं मानण्याचं काम आमचं आहे.
भाजपचे माजी आमदार बाळ माने काल मातोश्रीवर गेले होते. आमदार भास्कर जाधव यांच्या समवेत सहकुटुंब मातोश्रीवर बा उद्धव साहेबांची भेट घेतली. हे तर आपल्याला माहितीच असेल. भेट घेणं काय ते वैयक्तिक असू शकतं, पण अशा वेळी इलेव्हन्थ आवरला जर हे तुमच्या पक्षात आले तर तुमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता झाली आहे का?
या ठिकाणी जे आमचे निरीक्षक आलेले होते या निरीक्षकांकडे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे आणि त्या मताच्या अनुषंगाने पक्षप्रमुख निर्णय जो काही योग्य असेल तो घेतो.
पण बाळमानेंच्या येण्याचा प्रश्न विचारला का, या संदर्भात मत विचारलं गेलं का?
तसा तो वन टू वन विचारलं गेलं आणि बंद खोलीमध्ये विचारलं गेलं, कुणी काय सांगितलं आणि त्यांनी काय विचारलं हे काय आम्हाला त्या ठिकाणी आपणाला सांगता येणार नाही किंवा मला काय सगळ्याच गोष्टी प्रत्येक कार्यकर्त्यांनी काय सांगितलं ते मी निश्चितपणाने आपल्याला सांगू शकत नाही. आणि या ठिकाणी जो निरीक्षक जे आहे त्यांनी जो अहवाल दिलेला असेल तो योग्य तो पद्धतीने
पण निरीक्षकांना माहिती होतं की बाळ माने येणार आहेत शिवसेनेमध्ये,
त्यांना विचारायला पाहिजे ना, तो त्यांचा प्रश्न मी कसं सांगणार?
आता तुम्ही म्हणाला की उद्धव ठाकरे तो मान्य करावा लागेल.
नाही, पक्षाकडे जो आदेश येतो तो आजपर्यंत मानत आलेला आहे. या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाकडे आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी मतं आहेत ती पक्षप्रमुखांकडे आम्ही मांडलेली आहे.
आपण शेवटी
आणि तो आला जर तरच्या गोष्टी आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना पोचवण्याचं काम तालुका प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, मी आहे आणि आमचे वरिष्ठ आहेत, राऊत साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही ज्या पद्धतीनं मातोश्रीचे जे निर्णय असतात परंतु त्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थानिकांच्या ज्या भूमिका आहेत त्या पक्षाकडे मांडण्याचं काम किंवा इथे ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला जे ठासून सांगितलेलं आहे की अमुक अमुक हे गोष्टी घडल्या पाहिजेत किंवा अशा अशा पद्धतीनं पक्षाने विचार केला पाहिजे, त्या भूमिका आम्ही पक्षाप्रमुखांकडे मांडलेल्या आहेत.
पण शेवटी मातोश्री निर्णय घेतो. हा, बरोबर.
पण मातोश्री जो निर्णय घेते तो घेतला तर तो तुम्ही मान्य करून घेणार की त्याला विरोध करणार किंवा निर्णय बदलायला लावणार?
आज तागायत आम्ही कोणताही निर्णयाला विरोध केलेला नाही वसवीत येथे, ही आपणाला सगळ्यांना कल्पना आहे. आम्ही आदेश मानून शिरसावत मानणारे कार्यकर्ते आहेत. पक्षप्रमुख ज्यावेळी आदेश देतील त्याप्रमाणे इथल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, इथल्या कार्यकर्त्यांच्या ज्या भूमिका असतील त्या त्यांच्याकडे मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि आम्ही करतोय. आता एक दोन तीन दिवसामध्ये आमची प्रमुख लोकांना मातोश्रीवर बोलवलेलं आहे. उद्धवजी आमची आमच्यासमोर संवाद साधतील, त्यावेळी सुद्धा या ठिकाणी जी पक्षाच्या कार्यकर्त्यांची विभाग प्रमुख आहेत, आमचे शाखा प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सगळ्यांची भूमिका आम्ही तिथे तिथे निश्चितपणाने मांडणार आहोत.
मग या संदर्भात बाळमानेंच्या बाबत पण मतं विचारलं जाऊ शकते, म्हणजे पक्षाची.
आता आमच्याकडे जर काय विचारलं गेलं तर त्या बाबतीमध्ये तिथे निश्चितपणाने ज्या काय प्रतिक्रिया लोकांच्या आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, आमच्या कार्यकर्त्यांच्या आलेल्या आहेत, त्या निश्चितपणाने आम्ही तिथे मांडू.
नाही नाही, एक लक्षात घ्या, सामंतांच्या समोर टिकाव लागणारा उमेदवार मिळत नाही हे असेल तर ते चुकीचं आहे. कारण का संपूर्ण जे निरीक्षक आले ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निरीक्षक गेले आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना जाणून घेणं, लोका लोकमत जाणून घेणं आणि त्या पद्धतीनं उमेदवारांची पण चाचपणी करणं या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी एक सक्षम कार्यकर्ता, एक शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक हे त्या ठिकाणी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून केलं जातं.
रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे किती जण इच्छुक होते?
आता इच्छुक होते गेले जवळजवळ तिथे तीन ते चार इच्छुक होते आणि त्या पद्धतीनं पक्षाची ती मुलाखती पण झालेली आहेत. आता जागा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो वरिष्ठ पातळीवरती ठरल्यानंतर उमेदवार ठरवतील.
म्हणजे जे पूर्वीचे इच्छुक होते त्यांनाच तिकीट मिळेल की बाहेरून एखादा आला उमेदवार सक्षम किंवा त्याची इच्छा असेल?
तो पक्षाचा अधिकार आहे, तो काय अधिकार आमचा नाही. पक्षाचा
इच्छुकांमध्ये कोण कोण आहे ना? इच्छुकांमध्ये कोण कोण आहे?
कुठे कुठे आता त्यांनी संगमेश्वर चिपळूण
रत्नागिरी विधानसभा मत- रत्नागिरी विधानसभा
रत्नागिरी संगमेश्वर
हा रत्नागिरी विधानसभेमध्ये मी स्वतः आहे, बंडाशेठ साळवी आहे, आमचे उदय बने आहेत, तोडणकर आहेत, तुमच्याकडे पत्रकार परिषद मध्ये सांगितलेले ते ते
सुदर्शन
सुदर्शन,
सुदर्शन तोडणकर आहेत, असे चार उमेदवार आहेत आणि या सगळ्यांची मुलाखती झालेली आहे.
त्याच्यात एकमत होईल तुमच्या जो जो
पण त्यांचं म्हण
शंभर टक्के जो उमेदवार स्थानिक उमेदवार आपला पक्षाचा उमेदवार देणार त्याच्यात एकमत निश्चितपणा
उमेदवार देतील
मग फायनल मातोश्रीचा निर्णय अंतिम असेल तो कोण?
शंभर टक्के. आतापर्यंत ना मातोश्रीचा निर्णयच मान्य झालेले आहेत.
तो ऑलरेडी आला.
आता जे आम्हाला जे उपक्रम दिलेले आहेत ते आता आमचे दसऱ्यापर्यंत चालू आहेत. या दसऱ्याच्या मधल्या पिरियडमध्ये आमचे वेगवेगळे नेते आपापल्या परीनं या ठिकाणी दौरे लावलेले आहेत त्यांनी.
ज्यावेळी
ते तो पक्षप्रमुख ज्या दिवशी आम्हाला काही सांगतील, पक्षाचे पायी म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्ष जो आदेश देणार आहे त्या पद्धतीने आम्ही काम
त्यांच्यासाठी काम करणार.
नाही, पण रत्नागिरी.
करणार. पक्षाने काय, पक्षाच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा तो अधिकार माझा नाही आहे, तो त्यांचा अधिकार आहे.
आपली ही बैठक किती?
पण माझ्याकडे ज्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे जे सांगितलेलं असतं की जशीच्या तसं त्यांच्याकडे भूमिका मांडण्याचं काम आम्ही करतो आहोत. युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी असेल, महिला आघाडी.